भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या नाशिक जिल्हा काँग्रेस नाशिक ग्रामीण अल्पसंख्याक काँग्रेसच्या अध्यक्षपदी तन्वीर खान तांबोळी यांची निवड महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले, अखिल भारतीय काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष खासदार इम्रान प्रतापगढी यांच्या निर्देशानुसार तसेच महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष वजाहात मिर्झा यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदेश प्रभारी अहमद खान यांनी ही नियुक्ती केली आहे. अनेक वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात एकनिष्ठपणानं काम करत असल्यानं तन्वीर खान तांबोळी यांची निवड करण्यात आली आहे. नाशिक जिल्ह्यात अल्पसंख्याक विभागाची मजबूत फळी उभी करून येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे अल्पसंख्याक एकसंघपणे उभे राहील व काँग्रेस पक्षाला जिल्ह्यात घवघवीत यश मिळण्याकरिता अल्पसंख्याक विभाग कटिबद्ध असेल व असं मत नवनियुक्त जिल्हाध्यक्ष तन्वीर खान तांबोळी यांनी व्यक्त केलंय. त्यांच्या या नियुक्तीचं स्वागत प्रांत अध्यक्ष नाना पटोले, अखिल भारतीय अल्पसंख्याक अध्यक्ष इम्रान प्रतापगढी, विधिमंडळ गटनेते बाळासाहेब थोरात, खासदार शोभाताई बच्छाव, नाशिक जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष शिरीष कोतवाल, नाशिक शहर काँग्रेसचे अध्यक्ष आकाश छाजेड, नाशिक येथील सोहेल काझी, प्रदेश उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट तसेच धुळे जिल्ह्यातील ज्येष्ठ पत्रकार ताहिर बेग मिर्झा यांनी आदींनी स्वागत केलंय व पुढील भावी वाटचालीस शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आलाय. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी वसीम झारा, मालेगाव.